तर गेली पाच वर्ष हेच सुरू आहे. Aditya Thackeray ंनी याला उत्तर दिले. कोर्टामध्ये आता उत्तर देऊ असं Aditya Thackeray म्हणाले. बदनामी करण्याचा हा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असल्याचं Aditya Thackeray यांनी म्हटलंय. तर Disha Salian प्रकरणात आज विधानसभेमध्ये मोठा गदारोळ झाला. सत्ताधाऱ्यांनी यावर प्रश्न उपस्थित केला. तर मंत्री महोदयांना जर असे आरोप होत असेल तर अटक करून चौकशी करावी अशी मागणी करत असताना Aditya Thackeray ंनी सुद्धा याला उत्तर दिलंय. गेली पाच वर्ष हेच सुरू आहे आणि हा बदनामी करण्याचा प्रयत्न असल्याचं Aditya Thackeray यांनी म्हटलंय आणि याला कोर्टात उत्तर देऊ असं उत्तर Aditya Thackeray यांनी दिलंय.
पाच वर्ष सतत हे जे काही चालू आहे, कोर्टात जे होईल ते होईल.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल
कुठेतरी पॉलिटिकल, आदित्यजी, कुठेतरी पॉलिटिकल वेंडेटा आहे,
मी मी कुठेही मी एकच सांगेन की परत एकदा मी तुम्हाला सांगतोय, पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न झालेला आहे, कोर्टात असेल तर कोर्टात उत्तर देऊ.
Political vendetta.
बघा, मला त्याच्यात जायचंच नाही आणि तुम्हाला सांगतो, मी आत्तापर्यंत पाच वर्षात मी जे मुद्द्याचं ते बोलत आलेलो आहे आणि तेच बोलत राहणार.
Zee twenty-four Taas.